डॉक्टर संजय बंग यांच्या संकल्पनेतून साकारलेली, संपूर्ण सोयी सुविधेसह सुसज्ज असलेली Digras मधील पहिली मराठी शाळा श्रीमती ख ग सरबरे व श्रीराम सेमे इंग्लिश बालक मंदिर. बालवाडी ते वर्ग चार पर्यंत संपूर्ण मोफत शिक्षण. शाळेची वेळ दुपारी बारा ते पाच. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता निश्चित करा. संपर्क नितीन राऊत, हेमंत डुबे व चोपडे मॅडम. साईलीला नगरी, नवीन बसस्थानकासमोर, विद्या भारती स्कूल, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघात निर्विवाद निवडून येण्याकरिता सहा लाख मतांचा आकडा कोण पार करणार? यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघामध्ये सरासरी बासष्ट पॉईंट एक सत्याऐंशी टक्के मतदान झाले. निर्विवाद जर निवडून यायचे असेल तर बारा लाख वीस हजार एकशे एकोणनव्वद इतके झालेल्या मतदानापैकी सहा लाख मतदान घेणारा उमेदवार हमखासपणे निवडून येणार आहे. कारण कुठे तिरंगी तर कुठे चौरंगी सामना झाला आहे. वाशिम विधानसभा मतदारसंघामध्ये तीन लाख छप्पन हजार पाचशे बहात्तर मतदारापैकी दोन लाख पंधरा हजार नऊशे अठ्ठेचाळीस मतदान झाले, ज्याची टक्केवारी साठ पॉईंट छप्पन टक्के होते. या भागात कुठे दुरंगी तर कुठे चौरंगी लढत झाली. राजश्री पाटील, संजय देशमुख यांच्यासह प्राध्यापक अनिल राठोड यांनी बऱ्यापैकी तर हरिभाऊ राठोड यांनी अंशतः प्रमाणात मते घेतली. कारंजा मतदारसंघामध्ये तीन लाख सहा हजार सातशे छत्तीस मतदारापैकी एक लाख सत्याऐंशी हजार बेचाळीस मतदान झाले, ज्याची टक्केवारी साठ पॉईंट अठ्ठ्याण्णव येते. या ठिकाणी संजय देशमुख व राजश्री पाटील यांच्यामध्ये लढत झाली असली तरी प्राध्यापक अनिल राठोड यांनी या भागात जोरदार मुसंडी मारली. राळेगाव मतदारसंघामध्ये दोन लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे सहासष्ट मतदारापैकी एक लाख त्र्याण्णव हजार नऊशे त्र्याहत्तर मतदान अडुसष्ट पॉईंट शहाण्णव टक्के झाले. या भागामध्ये धनुष्यबाण व मशाल सोबत हत्तीने धीम्या गतीने चाल केली. यवतमाळ विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा संजय देशमुख, राजश्री पाटील यांच्यात लढत होऊन हरिभाऊंना थोडी मदत झाली. तीन लाख सत्तावन्न हजार तीनशे त्रेपन्न मतदारापैकी दोन लाख बारा हजार चारशे चौऱ्याऐंशी टक्केवारी एकोणसाठ पॉईंट छेचाळीस टक्के इतके मतदान झाले. Digras विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये तीन लाख तीस हजार दोनशे सत्त्याण्णव मतदारापैकी सर्वाधिक दोन लाख वीस हजार सहासष्ट पॉईंट एकसष्ट टक्के मतदान झाले. या ठिकाणी मशाल व धनुष्यबाण यामध्ये मुख्य लढत झाली. पुसद मतदारसंघामध्ये एकसष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्के मतदान झाले. तीन लाख आठ हजार सहाशे ब्याण्णव मतदारापैकी एक लाख नव्वद हजार सातशे छत्तीस मतदारांनी मतदान केले. प्राध्यापक अनिल राठोड यांनी काही भागात जबरदस्त मुसंडी मारली. राजश्री पाटील व संजय देशमुख या दोन उमेदवारामध्ये या ठिकाणी सामना झाला. एकूण बासष्ट पॉईंट सत्याऐंशी टक्के यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान झाले. निवडून येण्याकरिता सहा लाखाची टोटल कशी झाली याकरिता गणिताची आकडेमोड करणे दोन्ही बाजूने सुरू असून राजश्री पाटील व संजय देशमुख या दोघांनीही विजयाचा दावा केला आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.